जय महाराष्ट्र. मी राजेश देशमुख, गुजरात राज्यातील वडोदरा जिल्ह्यातील दाभोली तालुक्यातील कर्नाली या गावी भगवान कुबेर यांच्या दर्शनासाठी आज आलो आहे. या तीर्थस्थळाचे विशेष महत्त्व म्हणजे प्रत्येक अमावस्येला हिंदू परंपरेतील देशातील अनेक भाविक भक्त भगवान शंकराच्या दर्शनासाठी या ठिकाणी एकत्र येतात. या तीर्थाचे विशेष महत्त्व म्हणजे भाविक भक्त हे 5 अमावस्या हे या रेग्युलररित्या म्हणजेच एका पाठोपाठ एक अशा 5 अमावस्या भगवान शंकराचे दर्शन करतात. दर्शन करताना यातील विशेष नियम म्हणजे भगवान शंकराचे दर्शन हे रात्री अमावस्याला 12च्या नंतर केले जाते आणि त्याचे देखील काही विशेष महत्त्व मानले गेले आहे. कुबेर भंडारी हे देवस्थान
ते कसं आहे यार, तो नाही सापडणार आहे.
कर्नाली जे गुजरात राज्यात वडोदरा जिल्ह्यात दाभोली या तहसीलमध्ये आहे, त्या कर्नाली गावात नर्मदा नदीच्या काठाशी वसलेले आहे. हे आपण पाहू शकता, ही आहे नर्मदा नदी. या नर्मदा नदीच्या ही नर्मदा नदी पार केल्यानंतर आपणास निळकंठ धाम हे देखील एक प्रसिद्ध ठिकाण पाहावयास मिळेल. या ठिकाणी लोक विश्रामासाठी जातात. असे हे भगवान कुबेर, यांचं हे तीर्थस्थळ भारतात अतिशय प्रेक्षणीय स्थळ आणि एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ म्हणून ओळखलं जातं. आपण देखील या भगवान कुबेर, कर्नाली येथील भगवान कुबेर यांच्या अद्भुत आणि दिव्य चमत्कारपूर्वक दर्शनाचा लाभ घ्यावा, त्यासाठी मी या तीर्थक्षेत्राची ओळख करून देत आहे. रात्री 12च्या नंतर भगवान कुबेर यांच्या दर्शनाची सुरुवात आम्ही करणार आहोत. काही लोकांनी आधीच केलेली आहे, पण रात्री 12 नंतर भगवान कुबेर यांच्या दर्शनाचे एक विशेष असे महत्त्व सांगितले आहे.
नांदेड जिल्ह्यातून कर्नाली गुजरात येथे जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. प्रथम मार्ग हा अकोला मार्ग आहे. भाविक भक्त अकोला, नांदेडहून अकोला आणि अकोल्याहून डायरेक्ट वडोदरा या ठिकाणी येऊ शकतात आणि तेथून कर्नाली या गावी सहज बस मिळून जातात.
कुठे बॉटल कुठे आता भरून गेला?
कर्नाली गुजरात म्हणजेच वडोदरा येथे मराठी भाषा ही फार प्रमाणात वापरली जाते, कारण या काळचा, या प्रदेशाचं विशेष महत्त्व म्हणजे महाराष्ट्रातील सयाजीराव गायकवाड हे येथले राजे होते. त्यामुळे मराठीचा वापर सर्रास येथे पाहावयास मिळून येतो. तसेच अनेक महाराष्ट्रातील मराठी भाविक भक्त येथे प्रत्येक अमावस्याला दर्शनासाठी जमतात. पण आजची अमावस्या ही सोमवती अमावस्या असल्यामुळे भाविकांचा कल जरा जास्तच प्रमाणात आढळून येत आहे.